छत्रपती संभाजीनगर येथे महारोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. MIT कॉलेज आणि Endless Helping Foundation यांच्या सहकार्याने 4 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा मेळावा मंथन हॉल, MIT कॉलेज कॅम्पस, बीड बायपास येथे होणार आहे. इलेक्ट्रिकल्स, इलेक्ट्रॉनिक्स, FMCG, automobile, pharma अशा विविध क्षेत्रात भरपूर नोकऱ्यांची संधी उपलब्ध आहे. 10वीपासून पदवीधर आणि अनुभवी उमेदवारांसाठी हा रोजगार मेळावा खुला असून ऑनलाईन नोंदणी सुरू आहे.
मैं प्रिया मुथा, जीतो लेडीज विंग चेयरपर्सन, छत्रपति संभाजीनगर. अभी हमारी दो खास सहेलियों ने, रितु एंड डिम्पल ने बहुत अच्छा एक सुपर कलेक्शन शुरू किया है. डिज़ाइनिंग ड्रेसेस, साड़ीज़ का बहुत ब्यूटीफुल कलेक्शन है. अच्छी से अच्छी डिज़ाइनिंग्स है और कपड़ा बहुत ही अच्छा है और हर एक डिज़ाइन को बहुत ध्यान से रखते हुए उन्होंने चुना है, जो कभी औरंगाबाद में मिलता नहीं है टेस्ट, ऐसा टेस्ट उन्होंने सब तरफ से इकट्ठा करके लाया हुआ है और हर ब्यूटीफुल डिज़ाइंस एक अलग ही ग्रेस दे रही है इस डिज़ाइनर स्टूडियो को. मैं पूरे जीतो लेडीज़ विंग की तरफ से इन दोनों को बहुत बहुत बधाई देती हूँ और इनको बहुत अप्रिशिएट करती हूँ कि उन्होंने इतना अच्छा छत्रपति संभाजीनगर के लिए एक बहुत अच्छा उन्होंने डिज़ाइनर स्टूडियो खोला है, जो सबके लिए बहुत आसान हो गया है. अदरवाइज हमेशा बाहर जाना पड़ता था, कुछ भी लेने के लिए पूना, बॉम्बे जाना पड़ता था, बट इतना अच्छा स्टफ उन्होंने रखा है और प्लस मल्टी कॉर्ड सेट्स भी है, साड़ीज भी है, डिज़ाइनर वेयर भी है, लहंगास भी है. इतनी वैरायटी एक रूफ के नीचे, ये बहुत बड़ी बात है. Wish you all the best, Ritu di and Dimple. Congratulations, thank you so much.
नमस्कार, मी रितू जैन, ऐरा डिझायनर वेअर हे आम्ही औरंगाबादमध्ये आणलं आहे. काल त्याचं इनॉग्रेशन झालं आहे, 27 आणि 28. ही आमची जितोची टीम आहे. जितोचे प्रेसिडेंट जालना दोन्ही ब्रांचचे इथे आलेले आहेत. त्यांनी स्टोअर व्हिजिट केलेली आहे आणि आम्ही औरंगाबादमध्ये काहीतरी जे औरंगाबादमध्ये मिळत नाही असं डिझायनर कलेक्शन आणण्याचा प्रयत्न केला आहे. काल आम्हाला खूप म्हणजे खूपच चांगला रिस्पॉन्स होता. म्हणजे आमच्या एक्सपेक्टेशनच्या पलीकडे आम्ही इथे लोकांना खूप सॅटिस्फॅक्शन दिलं आहे आणि आमचा पूर्ण प्रयत्न राहील की नेक्स्ट इयर पूर्ण वर्षभर आम्ही लोकांसाठी काही ना काही नवीन अलग अलग सिटीजमधून घेऊन येणार आहे. आणि औरंगाबादच्या सगळ्या नागरिकांनी आम्हाला जो प्रतिसाद दिला आहे त्याच्यासाठी सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.
पुन्हा मुंबईला आता जायची गरज नाही, सगळं छत्रपती संभाजीनगरला एकाच प्लॅटफॉर्मवर भेटेल.
100% मिळणार तुम्हाला, ही गॅरंटी आहे. आज इनॉग्रेशनला नाही, काल लोकांनी जो आम्हाला प्रतिसाद दिला त्याच्यावरून प्रत्येकाची ही प्रतिक्रिया होती की औरंगाबादमध्ये फर्स्ट टाइम आम्हाला जयपूर, कलकत्ता, दिल्ली, मुंबई, बनारस प्रत्येक ठिकाणचा स्टफ इथं त्यांना पाहायला मिळाला आणि ही रियालिटी होती. आम्ही नुसतं बोललो नाही, जे आम्ही आणले ते लोकांनी पाहिलंय आणि तो प्रतिसाद त्यांनी आम्हाला दिलाय. त्याच्यासाठी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
मॅम, व्हरायटीबद्दल सांगा थोडंसं आणि किती व्हरायटी आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे आम्ही अलग अलग खूप खूप प्रकारच्या व्हरायटी ठेवल्या आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले तर आम्ही ब्रायडल सीझन कॅप्चर करायचं हे आमचं मेन एम होतं आणि दिवाळी, आणि त्याच्यासाठी आम्ही साड्यांपासून घागऱ्यापर्यंत इतकं कलेक्शन आणले जे मेनली प्युअर फॅब्रिकमध्ये आहे, जे औरंगाबादमध्ये खूप कमी मिळतं आणि लोकांना त्याच्यासाठी जयपूरला वगैरे मोठ्या सिटीज, अहमदाबादला जावं लागतं. त्याबरोबरच आम्ही रेग्युलर वेअर आणि अनस्टिच फॅब्रिक आणि पार्टी वेअर ड्रेसेस याचं खूप मोठं कलेक्शन आणलेलं आहे. ह्यूज कलेक्शन आहे, म्हणून प्रत्येकाने स्टोअरला व्हिजिट करावी त्यासाठी सगळ्यांना नम्र विनंती आहे.
This is Arya here. So I visited Ira collection and I am in love with the pieces they have curated. So they have Indo-Western outfits and there are very designer pretty sarees. So I request you all to visit here. Thank you.